नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि हे भजन कसे लक्षात ठेवायचे यासाठी त्याचे बारकावे मी तुम्हाला समजावून सांगत असते, हो की नाही? आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. विठ्ठल विटेवरी उभा कसा. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. माता पित्याची सेवा करिता, माता पित्याची सेवा करिता, धावून आले पंढरीनाथा, धावून आले पंढरीनाथा. पुंडलिक भक्त मला भेटेल कसा हो भेटेल कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. चार कडव्याचं भजन आहे. आता दुसरं कडवं. गोऱ्या कुंभाराचे मडके घडवितो, गोऱ्या कुंभाराचे मडके घडवितो, एक एक मडके नक्षी काढितो, एक एक मडके नक्षी काढितो, थोट्या हाताने बोटे हणितो, थोट्या हाताने बोटे हणितो, हाताचा उमटला ठसा कसा हो ठसा कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा, कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. जनाबाईचे दळण दळीतो, जनाबाईचे दळण दळीतो, शेणकुटाच्या गवऱ्या थापितो, शेणकुटाच्या थापितो, एक एक गवरी रचून ठेवितो, एक एक गवरी रचून ठेवितो. भक्तांचा कैवारी आहे कसा हो आहे कसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! आता शेवटचं कडवं. दामाजी पंतासाठी महार झाला, दामाजी पंतासाठी महार झाला, बिदरसी जाऊन पैसे मोजला, बिदरसी जाऊन पैसे मोजला, चहाडखोर ब्राह्मण फजिती केला, चहाडखोर ब्राह्मण फजिती केला, बादशहा झाला वेडा पिसा हो वेडा पिसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा..! विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ, काय मौजेचा पंढरीनाथ, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे चार कडव्याचं अतिशय सुंदर भजन आहे. <clears throat> पहिलं कडवं पुंडलिकाचं नाव आहे त्याच्यामध्ये, पुंडलिक भक्त मला भेटेल कसा, हो की नाही. नंतर दुसरं कडवं आहे गोऱ्या कुंभाराचे मडके घडवितो. तिसरं कडवं आहे जनाबाईचे दळण दळितो. आणि शेवटचं कडवं आहे दामाजी पंतासाठी महार झाला. तर बादशहा झाला बादशाह दामाजी पंतासाठी महार झाला, दामाजी पंतासाठी महार झाला, पैशाची थैली घेऊन गेला, पैशाची थैली घेऊन गेला, बिदरसी जाऊन पैसे मोजला, बिदरसी जाऊन पैसे मोजला, चहाडखोर ब्राह्मण फजिती केला, चहाडखोर ब्राह्मण फजिती केला, बादशहा झाला वेडा पिसा हो वेडा पिसा..!
कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. विठ्ठल विटेवरी उभा कसा हो उभा कसा. कमल पुष्पांचा गाभा जसा हो गाभा जसा. मैत्रिणीनो, संपूर्ण अर्थपूर्ण भजन आहे. बादशाह झाला वेडा पिसा हे आपण म्हटलं की आपल्याला तो प्रसंग बिदरचा आपल्याला डोळ्यासमोर उभा राहतो, हो की नाही, दामाजी पंतांचा. तर असं हे सुंदर भजन माझी मैत्रीण आहे सौ ललिता बारडकर, त्यांनी आम्हाला इतकी सुंदर सुंदर भजनं शिकवलेली आहेत, अर्थपूर्ण भजन. तर ते हे भजन त्यांनीच शिकवलेलं आहे आणि आम्ही हे अगदी ठेक्यात दर एकादशीला वगैरे आम्ही म्हणतो बरं का. तर हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. मी हे पूर्ण भजन लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडले तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या भजनाला लाईक करा आणि आवडलं तर मनातून माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद तुमचे सर्वांचे.